Audio Jungle.
जे मतमोजणी आहे त्यामध्ये मीडिया कक्ष प्रशासनाने उभारलेला आहे, पण तो मीडिया कक्षामध्ये पत्रकारांना कोणत्याही प्रकारची माहिती दिली जात नाही आहे. आम्ही वारंवार विनंती केली प्रशासनाकडे की आम्हाला अपडेट द्यावं लागतं, त्यामुळे कृपया तुम्ही आम्हाला माहिती द्या, वेळेत माहिती द्या. पण प्रशासकीय कोणताही अधिकारी कर्मचारी आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही आहे. आम्हाला माहितीच जर मिळत नसेल तर मीडिया कक्ष का उभारलेला आहे असा आमचा प्रश्न आहे. आणि मुळात जर तुम्ही पत्रकारांना माहिती देत नसणार तर त्यांना बोलवूही नका तिथे. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकारांनी प्रशासनाच्या कारभाराचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे.
गणेशदा, काय सांगाल या प्रकारावरती?
विधानसभेला जी पुनरावृत्ती झाली तीच पुनरावृत्ती आता पण होते. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांकडे पाहिलं जातं आणि शहरातले सगळे जबाबदार घटकातले पत्रकारांनी अधिकृत परवानगी शासनाकडून घेतली होती. तसं रीतसर I कार्डही त्यांना मिळालं होतं. कक्ष अशा ठिकाणी उभारला आहे तिथं बसायला सुद्धा व्यवस्थित सुविधा नाही आहे. उन्हामध्ये कक्ष उभारला आहे, तिथे पाणी नाही, तिथे लाईटाची व्यवस्था नाही आणि दुसरी गोष्ट माध्यम प्रतिनिधींना माहिती देण्यासाठी एकही प्रतिनिधी नाही. त्याच्यामुळे ही बाब आम्हाला अत्यंत दुर्दैवी म्हणावी लागते. प्रशासनाचा आम्ही सर्व पत्रकार बांधव तीव्र शब्दात निषेध करतो.
याआधी असा प्रकार घडलेला होता का?
यापूर्वी विधानसभेला अशाच पद्धतीने आम्हाला त्रास होत होता, पण आम्ही त्यावेळेस सहकार्याची भूमिका घेतली, पण यावेळेस आम्हाला खूपच त्रास झाला म्हणून सर्व पत्रकारांनी आम्ही सगळ्यांनी बाहेर पडण्याचा सर्वांनी एकमुखी निर्णय घेतला.
दादा, काय सांगाल?
या ठिकाणी अतिशय गैरसोय अशी इथे लोकशाहीच्या व्यवस्थेमध्ये पुरेशी माहिती या ठिकाणी मिळू शकत नव्हती आणि आतापर्यंत आम्ही गेल्या 25 ते 30 वर्षापासून निवडणुका कव्हर करत आहे. त्यामध्ये मागची विधानसभेत थोडी गैरसोय झाली होती, त्याच्या आधी कधीच कोणतीच गैरसोय झाली नाही. आम्हाला सर्व माहिती मतमोजणीची वेळोवेळी मिळत होती, आता ती मिळू शकत नाही आहे. आणि या संदर्भातले आमचे प्रतिनिधी हेमंतभाऊ जोशी गेलेले होते आतमध्ये, त्यांना देखील सांगितलं बहिष्कार टाकतो असं, तर त्यांनी सांगितलं तुम्हाला जे करायचं आहे ते करावं, अशा पद्धतीचं उर्मटसारखं उत्तर दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही निषेध करतो.
कोणी कोणी दिले असं?
स्वतः निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तसं उत्तर दिलेलं आहे.
स्वतः निवडणूक अधिकाऱ्यांनी उत्तर दिलेलं असं. प्रेम भाऊ, काय सांगाल?
आपल्या निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पाटील साहेबांना या आधीच आम्ही कळवलं होतं, सर्व पत्रकारांना आमचं व्यवस्थित व्यवस्था करायची त्यांनी हमी बी दिली होती. काही चिंता न करा म्हणे, मी आहे म्हणे, सर्व पत्रकारांची व्यवस्था व्यवस्थित राहणार आहे म्हणे. तरी त्यांना सूचना दिल्यावर सांगितलं त्यावर त्यांनी दुर्लक्ष केलं. या दुर्लक्ष करण्याचा पत्रकारांच्या मागे त्यांचा हेतू काय आहे, मग त्यांचं साध्य काय आहे? त्यांनी पत्रकारांची अशी वागणूक करणे हे चुकीचे आहे. एक ते प्रांत अधिकारी एक इथे विभागाचे एक ते कलेक्टर सारखी त्यांची पोस्ट आहे, त्यांना हे सोबत नाही एवढी गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही एक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आहे, पत्रकारांसोबत असं करता तर मग याचा अर्थ काय आहे? तुमच्यावर शंका निर्माण केली जात आहे.
आता तुम्ही सर्व इथून निघतायत का?
आम्ही नाही, या मीडिया कक्षाचा आम्ही निषेध केलेला आहे आणि आम्ही मीडिया कक्ष सोडून आम्ही चाललो इथून आता.
सुनील भाऊ, काय सांगाल?
सर्व पत्रकार बांधवांनी रितसर त्यांना परवानगी मागितली होती. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जे पत्र आम्हाला दिलं आहे, I card, हे बघा, या प्रकारचं त्यांनी दिलं होतं. आम्ही सर्व अधिकृत पत्रकार आहे. असं असल्यावर देखील आमचे बंधू हेमंत जोशी सर आणि गणेश वाघ यांनी त्यांना विनंती केली. बाकी ते असे बोलले की तुम्ही जर बहिष्कार टाकता, हा तुमचा लुकआउट आहे. म्हणजे ते कुठेतरी एक उर्मटपणासारखी वागणूक पत्रकारांना त्यांनी दिलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की जे पत्रकारांची नावांची यादी होती त्याच्यामध्ये निम्मे पत्रकारांची नावाची यादी त्यांनी गहाळ केलेली आहे. असं का?
दादा, काय सांगाल?
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पत्रकारांना माहिती देण्यासाठी मीडिया कक्षाची उभारणी केली. हे मीडिया कक्ष इतक्या चार खुर्च्या टाकून दिलेल्या आहेत, तिथे कुठलीही यंत्रणा नाही. त्यांनी ज्या पद्धतीने जी माहिती दिली पाहिजे, जे निवडणूक आयोगाचे निर्देश आहे त्या पद्धतीने माहिती दिली पाहिजे, तशी कुठलीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली नाही. आमचे प्रतिनिधी तिथे गेले, त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पाटील यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी सांगितलं की हे अशाच पद्धतीचं होईल, तुम्हाला जे करायचं ते करा, असं उर्मट उत्तर त्यांनी दिलं. आम्ही या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो पत्रकार कक्ष, जो मीडिया कक्ष स्थापन केला आहे त्याचा बहिष्कार करतो आणि आम्ही बाहेरून त्या बातमीचं कव्हरिंग करणार आहे.
दादा, बहिष्कार का झाला?
शंकेला वाव आहे का?
पालिका निवडणूक अधिकारी यांनी पत्रकारांसोबत जे असभ्य वर्तन केलंय.
हो, टीका करू नको.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.